मतदार बंधू भगिनींनो, मित्रांनो, नमस्कार. मतदान आपला अधिकारच नाही तर ते आपलं कर्तव्य आहे, ते आपण सर्वांनी बजावलं पाहिजे. उद्या दिनांक वीसला महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. आपल्याला सर्वांना मतदानाचा हक्क बजवायचा आहे. मी आपल्याला नम्रपणे आवाहन करू इच्छितो की महाविकास आघाडीच्या उमेदवार सौभाग्यवती जयश्रीताई सुनील शेळके हे या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत आहेत. त्या उच्च विद्या विभूषित आहेत, अभ्यासू आहेत, विकासाची जाण असणाऱ्या आहेत आणि अतिशय सुसंस्कृत अशा उमेदवार आहेत. त्यांनी उभी केलेली बचत गटाची चळवळ असो, तरुणांना तरुणांच्या हातांना काम मिळावं म्हणून वेगवेगळ्या माध्यमातून रोजगार उभारणीचं काम असो आणि समाजामध्ये शांतता नांदावी, समाज सदृढ व्हावा यासाठी त्यांनी केलेलं काम हे अतिशय उल्लेखनीय आहे. समाजातील वंचित, दलित, उपेक्षित अशा घटकांना सातत्यानं न्याय देण्याची भूमिका त्यांची राहिलेली आहे. प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये सहभागी होऊन त्यांचे अश्रू पुसण्याचं काम त्या करतात. अभ्यासू असल्यामुळे विधानसभेमध्ये आपल्या मतदारसंघाचा आवाज उठवल्याशिवाय ते राहणार नाहीत याची पूर्ण खात्री आणि विश्वास मला आहे. त्यांची काम करण्याची पद्धत अतिशय चांगली आहे. शाहू फुले आंबेडकरांचा वारसा घेऊन ते आतापर्यंत समाजकार्यामध्ये, राजकारणामध्ये अग्रेसर आहेत आणि तोच वारसा पुढे चालवतील यामधले कुठल्या प्रकारची शंका नाही आहे. त्यांच्या ईव्हीएम मशीनवर क्रमांक दोनचं नंबरचं बटन त्यांचं आहे. त्यांच्या नावासमोरील दोन नंबरच्या बटनवर मशालीचं चिन्ह आहे. त्या मशालीच्या चिन्हावर बटन दाबून त्यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करा असे कळकळीचे आवाहन आपल्या सर्वांना करतो. नमस्कार, धन्यवाद.